पावडर जरा जास्त झाली आहे. <laughs>
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या विशेष भागात मी विनय घाडीगावकर आणि छत्री पकडणारे मुकेश घाडी आपले
मुकेश घाडी. मी कॅमेरा मी पकडलाय, छत्री मी पकडले.
आपले खूप माझ्या तर दुसरी छत्री आहे.
<laughs>
आपले खूप खूप स्वागत करतो.
रिमझिम पावसात तुमचं खूप खूप स्वागत.
तर आज सगळ्यात विशेष कार्यक्रम आहे. आपली जी दत्त विद्या मंदिर आहे म्हणजे नंदन आणि गौरवची शाळा, तर त्या शाळेत जे जोईल सर होते ते रिटायर्ड झालेले आहेत आणि त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम तो आज आहे. तर त्यासाठी आम्ही चाललो आहोत.
पालक हजरत बरेचसे.
आता बरेचसे हजर असतील कारण की सगळ्यांचे आवडते आवडते सर होते.
पावसाची हां हां त्यामुळे आता नंदनची आणि गौरवची मजा झालेली आहे, कारण ते आता आत्ता अभ्यास करते असं का वाटत नाही.
हां, त्याच्यानंतर ते आता आता
अरे ऑर्डर इली की नाही, गॅस इलो. गॅस आत्ता सो येता म्हणजे उसळ लेट हा की का? टेबल खुर्च्या लावून झालेले आहेत.
उसळ लेट आहे. ऊस ह्याचा एका उसळीचा पडलेला.
कोण कोण आली येते बघूया तरी. म्हणते दांडक्या घेऊन इले. अरे टायमिंगमध्ये आहोत.
इकडे जाऊया का आधी?
हा इकडे जाऊया. भज्यांचो वास इलो. वाटाप वाटाप वाटपाचो वास इलो, वाटपाचो.
यांची मुलाखत घ्या अध्यक्ष मॅडम.
ते काय बोलणार ना कॅमेरा समोर. मेन प्रोग्राम इकडे चालू आहे. अरे उसळ शेगडी जोडतात अजून. काय हो शेगडी जोडता?
हम्म, सगळे जोडून.
मग वाटपाचो वास इलो म्हणून म्हणतोय.
फोडणी घातलेला त्या काय नाही इला अजून, फक्त नुसती परतला कांदो.
म्हणजे
फोडणी अजून घातला नाही.
कांदो नुसतं परतला.
टोप मोठोच ठेवलास गॅसवर. ही बघा पालेभाजी.
ह्या ही जास्वंदी होती माझ्याकडे, तिचं ह्या खराब झाला. दोन तीन झाडं
तू काय खायचा नेवच्या नेवच्या विचारत नाही ना पुष्पा काय
झाडं मेली आहे, तर याचा बी नेवचा माका, झाड ना नेवचा, बी नेवचा.
खेचा जास्वंद ना
या जास्वंदीचा जास्वंद नाही, या सदाफुलीचा जास्वंद म्हणतो.
ती असतली खाली दुसरी एक. पालक शंभर टक्के हजर ते बघा. विद्यार्थ्यांपेक्षा पालक हजर आजच्या एका उपक्रमात. मग म्हातारी इली या. पाऊस लागता, पाऊस बिऊस हा की नाही?
सांगा ते.
गाळी घातलंस तर तसेच ऐकतले लोक, माझा काय जायत नाही. अरे अरे ही बघ इली या. तरी मी त्या ह्याच्या गल्लीत दिसलाच नाही पटकन. प्रमुख पाहुणे आणतो <laughs> अंतो आज जातीनिशी हजर हा.
का कधी नसता ह्याच कार्यक्रमात बरोबर हा तो दिसलंच नाही मका.
खयच्या उपक्रमाक नाही कसं.
जोकच होया.
मग
बघ सरांबद्दलचं प्रेम आहे म्हणून एवढे जमले आहेत.
होय. आणि आमच्या पोरग्याक आता चांगलो ह्यो केला ना.
चांगलो चांगलो धडो शिकवले नाही त्याका.
<laughs>
काय रे गौऱ्या?
चार शब्द सांगणार आहे तुम्ही.
काय?
हा पाठ करून इलं भुग मग.
अरे त्या निल्यान सांगितलं ता ऐकता.
नील आता खालच्या शाळेत गेलो हा.
ते तो सांगता की माका पण सांग.
काय
तो सांगतो मागं पण सांग म्हणून.
गौरू
तू पाठ केलंस ना?
मग कसा वाटता
आहे तर सगळ्या गौऱ्या गौऱ्या बुडता बुडता बोलता सगळं युट्यूबवर आहे चला.
कसा वाटता सर लिटर झाले?
वाईट.
वाईट.
नाही त्याका बरं वाटतं, त्याका बरं वाटतं, त्याका बरं वाटतं.
तुका कसा वाटता तुका कसा वाटता
बरं बरं वाटतं, बरं दुःख दुःख वाटतं, दुःख दुःख
तुका वाटता बरा वाटता?
होय ह्यो हसता.
हस हसता हसता रास काय
एका साऱ्यांनी जोड जोड जोडते ते का
कोणाक?
ए नाही रे, आज हात पण नाही.
आता हल्ली अंतरच जोडते.
खयच्या सरांनी गावी दुसरे नवीन दुसरे नवीन सर खयचे इले
ए नाही जोडी. नवीन सर काय गेले?
इले
हरवले.
ये अर्जुनाची ये. पाव काय
हे काय शाळेत ठेवलेले.
शाळेत टायमिंगवर हजर झालं.
पाव आणले आता कधी बरोबर आहे ना.
<laughs> हो सर.
बोला.
सर नमस्कार.
नमस्कार.
नशीब आमच्या वेळेतच झालं तुमचं निरोप समारंभ, नाही तर मु
मग तू गेलेलोस ना, मी यांका फोन करणार होतो, माका यांनी सांगितलं ना आज आहे.
ना आता गेलो.
नाही तर मुंबईवरनं येऊचा लागला असता.
यांनी आज आज आहे, यांनी माका सांगितलं ना, आणि आज यांनी सांगितलं ना ना तरी तुका मी फोन लाव कसो.
येणार एवढं नक्की होतं. तुमका माहीत नव्हता?
नाही रे, ह्या आम्ही जे बोलतो तसा दाखव, ह्या आम्ही आपला खाजगीच बोलतो.
प्रत्येकाच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात मोठा वाटा असतो तो गुरुजनांचा, शिक्षकांचा असतो. म्हणजे जसा विद्यार्थी हा आजीवन विद्यार्थी असतो, तसं शिक्षकी पेशा स्वीकारलेली जी व्यक्ती आहे ती आजीवन शिक्षक म्हणूनच राहते. परंतु सरकारी नियमाप्रमाणे त्या स व्यक्तीला आपलं सेवानिवृत्तीचं वय झालं की प्रत्यक्ष ज्ञानार्जनाचं काम जे आहे, ज्ञानदानाचं काम जे आहे ते थांबवावं लागतं. आणि आज आपल्या दत्तविद्या मंदिर शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक, सगळ्यांचे आवडते शिक्षक श्री भालचंद्र गोपाल जोईल सर यांना सन्मानानं व्यासपीठावर इथे घेऊन यायचं आहे आणि पुष्पगुच्छ
आमची शाळा जी नावारूपाला आली ही खरी जोईल सरांमुळे.
सह्याद्री पर्वताच्या कुशीत वसलेली अशी शाळा होती. धनगरांची घरं होती, सतरा घरं होती आणि बत्तीस विद्यार्थी होते. आणि ती शाळा जी होती ती कावन होतं. आम्ही जे गुरांना बांधतो उन्हाळ्यात बांधतो तसं कावन होतं. आणि त्या ठिकाणाहून मधून ज्या दोन नद्या होत्या त्या नद्या क्रॉस करून मला जायचं होतं. आणि दिवसाढवळ्या जनावरं खाली फिरायची आणि ती पोरं लांब राहायची, डोंगरात संपूर्ण घरं असल्यामुळे हाकेच्या अंतरावर घरं सगळी. आणि एक कुठला तरी विद्यार्थी बघायचा आणि म्हणायचा, त्यो बघा मास्तर आला आमचा.
काही लोकांकडे एक संघटन कौशल्य असतं, लोकांना आपले विषय समोरच्या माणसाला पटवून देण्याची एक कला असते.
तर त्या ठिकाणची शाळासुद्धा बांधली, ती सुद्धा अशीच बांधली की जायला वाट नव्हती, चेरे न्यायला वाट नव्हती, जागा नव्हती. तर म्हणजे किती मंजूर झाले? फक्त म्हटलं चाळीस हजार. मग चाळीस हजार म्हणे होणार नाही इमारत. बघूया म्हटलं, तुला काय कमी पडेल सांग ना, तुला वाळू म्हटलं काढून देतो नदीतली, वासे हवेत वासे काढून देतो जंगलातले, टेन्शन घेऊ नको, मग फक्त चिरे तिथं नेणं आणि मुहूर्तमेढ बरोबर हे म्हटलं तू काम कर. रविवार पूर्ण जंगलात असायचे आम्ही, वासे तोड, तेवढं वरनं खाली आण, ते तास हे सगळं त्या ग्रामस्थांकडून हे घ्यायचा आणि आलेल्या गेलेल्यांना सुद्धा ते ग्रामस्थ माझे सगळं जेवण घालायचे.
बऱ्याच वेळा सर, सर जेव्हा इथे पालकांच्या समोर जेव्हा विषय मांडायचे, त्यांची बोलण्याची पद्धत असायची, माझा निशान, माझी भाग्यश्री, माझा आयुष, म्हणजे माझी ओळी वगैरे असं ते म्हणण्याची त्यांची पद्धत होती. त्यावेळी एक लक्षात येतं की शिक्षकांना किती आपल्या मुलांबद्दल आपुलकी असते आहे.
अक्षरशः मी आंघोळी घातली त्या मुलांना, नदीजवळ असल्यामुळे, दोन्ही बाजूला नदी असल्यामुळे आंघोळी घातली.
कुठचाही कार्यक्रम असू देत, त्यांनी आपली गाडी, आपला वेळ सगळं या मुलांसाठी खर्च केलं. माझ्या गाडीचा पेट्रोल खर्च कोण करेल हा कधी त्यांनी विचार केला नाही. मुलं जेवायला बसली तर त्यांना सगळं पुरतंय की नाही, त्यांना मिळतंय की नाही, ह्याच्याकडे त्यांचं कायम लक्ष असायचं.
त्या ठिकाणचे धनगर म्हटल्यानंतर म्हैशींचा व्यवहार, हा म्हैशींचा व्यापार, शेळ्यांचा नव्हे. पन्नास पन्नास लिटर म्हैशीचं दूध तीन तीन चार चार किटल्या घेऊन यायच्या ते बिचारे. तर त्या याच्यामध्ये त्यांना राहायला सुद्धा जागा नव्हती आणि अशा ठिकाणच्या मुलांना एम एस सी करणं किंवा अशा स्वरूपाची घडवणं साध्या गोष्टी नव्हत्या.
तर इथं ते छोटा असा त्यांनी एक मळा फुलवला, त्याच्यात वांगी लावली, भेंडी लावली, वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या घेतल्या गेल्या आणि ते तिथे पिकलेलंच आपल्या विद्यार्थ्यांना मिळावं, त्यातनं सकस आहार मिळावा, ही कायम एक तळमळ त्यांची असायची.
तिथं सुद्धा आम्ही जवळ सकाळी साडेआठला आम्ही शाळेत असायचे आणि दांडेकरांच्या उतारा लागलं, गाडीचा आवाज फायरिंग ऐकून पोरं सगळी माझी धडाधड धडाधड वर्गात जाऊन बसायची. तिथेही धाक तेवढाच होता, माझे डोळे आणि मान एकच मारायचं पण परत हात लावायचा नाही. सांगण्यात तात्पर्य काय, धाकाशिवाय कुठलंही शिक्षण मिळत नाही, लक्षात घ्या.
प्रचंड आजारपण, अंगात तीन तीन ताप आहे, रोहिणी आजी बडबडायची, कशा गेलास, आम्ही होतो, शाळा सांभाळली असती, एक दिवस इला नसतास तर काय झाला असता, हे सुद्धा आम्ही अनुभवलेलं आहे.
वेगवेगळे उपक्रम त्यांनी रागवले राबवले. म्हणजेच त्यांनी शिक्षणासोबत मुलांचा सर्वांगीण विकास का कसा होईल यावर त्यांनी जास्त जोर टाकलेला आहे. शाळेचं शाळेला मी पहिलं पहिलं भेट द्यायचो फक्त बाहेरूनच, पण सरांची ओळख झाल्यानंतर मी मुद्दाहून आज जाऊन शाळेला भेट द्यायला लागलो. असे शिक्षक प्रत्येक शाळेला लाभो, जेणेकरून विद्यार्थ्यांचा आणि त्याचबरोबर शाळेचाही विकास होईल आणि शाळेचं नाव मोठं होईल. सरांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून आणि आमच्या संपूर्ण Colours of Konkanच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
काय हा पारंबीचा झुला. ओके चल चल पटकन, अनुभव घेऊ दे रे त्यांना सुद्धा. घट्ट धर हा, घट्ट धर, खाली टाकणार याची दक्षता घे. हा वाव मस्त.
आज सेवानिवृत्ती झालेली असली तरी परिवाराची आवृत्ती इथे थांबलेली नाहीये, ती चालूच राहणार आहे. आणि त्यामुळे मी सरांना पुन्हा एकदा दीर्घायुषी, त्यांचं पुढचं आयुष्य जावं. आयुष्य आत्तापर्यंत जे काही चाळीस वर्षाची त्यांची सेवा झाली ती पूर्णतः मुलांचं शिक्षण आणि शाळा, आता बराचसा वेळ त्यांनी मॅडमसाठी द्यावा आणि स्वतःसाठी द्यावा, पुढचं आयुष्य हे आनंदी आणि उत्साही असं व्यतीत करावं यासाठी शुभेच्छा देतो.
लांब बस. हा अजून अजून इकडे बस. बरं काय रे, म्हणजे काय एवढी जागा होणार यार, पटी बस.
मधी मधी येत जावा यांका वटणीवरांनो, नाहीतर येणार नाही ती भट.
येवा आमच्यांका पहिले घेवा.
त्याची इच्छा खूप होती. त्या दिवशी आलो ना, हा आपला नील गुरुजीने माका शिक शिकवायचं तरी जरा तरी शिकवायला हवं.
पिंट्याची बंट्या पण हा नील नील
येन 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 मी टेन्शन घेऊ नको, येतोय वर्गात,
क्लास चालू, आमच्या पोरग्यांसाठी क्लास चालू करा तुम्ही खरोखर.
काय काळजी करू नको, ये ना.
उसळ पावचो प्रोग्राम चालू झालेलो आहे बघा. अरे काय ब टायमिंग भारी शोधलंस गो. उभे राहावं सांगत होते, राहुलच ना.
उसळ पाव म्हटलं आवाज भारी सोडला नाही.
तुम्ही हे आताच दिसतात माका डायरेक्ट टायमात इले.
हो सुनलो ये, हो सुनलो, हो पण टायमिंग मध्ये येईल आता.
यो बघ यो बघ, पाव हातात घेऊन बघ खाली बघता तो.
हो हो हो
मीठ बीठ लागला काय पहिला बघ, आम्ही खावचे अजून. म्हणजे आधी तू काहीतरी गड गडबड तर आधी सांग.
सांगतो
तुम्ही खाल्ला तोंड तोंडात घास तरी टाका त्याच्या आधी. व्यवस्थित आहे ना? काय झालं?
आपण येणार घेऊया नाही तर थोड्या वेळाने चेंज होतली. मंडळी वाढली त्यामुळे पाणी वाटण्याचं
होय होय, सगळे बसलेत. चला
विचारतोय एका
सगळं खातं. सर रिटायर झाले ना, लय दुःख आता. खाऊकच होत नाही, पण आता त्यांच्या आग्रहास्तव म्हणून खाताय.
पाव काय घेऊ रिटर्न?
पण ते बोलले तर दोन खाऊकच होय.
नाही नाही असं नाही बोलले, आमका सांगले नाही.
होय, माका ते आणखी दोन मागून घे, बाकी जास्त
मीठ बीठ काय बरोबर सगळं व्यवस्थित आहे ना? तसं आमका घेऊ पुढे.
बघतोय. नाही नाही, भारी आहे, भारी आहे.
मग चले.
गो उसळ हा ना, उसळ हा ना, मग काय नाही. विनू भीत
पूनमताई पहिल्या बसल्या, आमच्या आधी पूनमताई नंबर लावला. नको नको तू खा. अरे हा आपली सोय करा, ह्याच्याकडे देऊ.
मोठी घ्या असं घ्यावा करावा सुरुवात. ये आपण इकडे बसू. म्हातारे पाव लागता ना दाताक, पाव दाताक लागता ना तुका भिजून खाता म्हणून विचारतो. मग अरे पाव पण इले.
अरे
शाबाश.
अध्यक्ष मॅडम का हाक मार
गो उसळ
मॅडम.
उसळीचा टोप देऊन तिचं स्वागत केलं. याचा
हा, उसळ घ्यावा.
हा चणे चणे घालू नको. ह्या बघ काय केलं सगळ्यांना ह्या करून
स्वागत केलं ना म्हणून.
बघ टोप हातात घेतल्या अध्यक्ष झाले झाले.
आधीच काय तर वरचा अजून अजून थोडासा देऊन ठेव, म्हणजे परत हाक मारू तुमका.
अजून थोडासा घालून ठेव. अंजन टोप ह्याच्या हातात दिले.
ए आताच काय ते खाऊन घे.
तिना घेतल्यान पटकन.
पुष्पाक पोचला दोन, पुष्पाक सांग दोन पाव उरले त्याच्या उसळी घेतच की का पुष्पाक.
काय कोणाक? गो गो पुष्पाक घेऊन जा दोन पाव.
काय चाय पुष्पा नाही खाऊचा.
दोन पाव नाही
त्यांनी झालं तू काय खाऊन ये.
तू त्याच्या वाटणीचा सगळा त्याच्या वाटणीचा तूच करतो, तुझ्यावरच जबाबदारी आहे.
त्यांनी सगळा माझ्याकडे दिलेला.
हा
अंत्या ए अंत्या, संध्याकाळी नाही हा जेवण, आताच काय तर बघ.
म्हातारे चणो दाताक लागत नाही तिच्या.
हा जरा आहे.
वाटप तू लावलं चण्याचा, वाटप तू लावलं थांब गो, वाटप तू लावलं तेव्हा तिच्या हातात बाहेर कसं तेव्हा पाच खाल्यान.
नको. बस ना. हो, आणि काय हाता मग बस हातारिया.
हो जास्त माका काय नाही, कमेंट तुका पडटली.
आजी माझी अध्यक्ष बसले बाजू
आजी माझी अध्यक्ष हात लावून बसले.
आता का थोड्यानी
आता तुझ्या आता सूत्रसंचालन हा, पुढच्या वेळी तू भाषण करताना माका दिसाक होय.
आणि आमच्यावर जास्त लक्ष ठेवायचो.
हा हा आमका प्रोग्राम असलो तो जेवणाचा आमंत्रण आधी द्यायचा,
रसो बिसो काय पाव बिव जेवणाचं एक कार्यक्रम चुकवायचं.
चुकवतच ना. एक पावट व्हिडिओ नाही करू जाऊ, पण जेव घेऊची. हा मागान पाव खावा. हा लाजा नको.
नाही ती ह्याच्यात घेतलंय, ह्या घेतलंय.
ये उसळ हवी. बरं आला नको घेतलं संपत्ती लिया. तुम्ही श्लोक म्हणणारच काय? म्हणा
सुरुवात केली नाही, सुरुवात केली नाही.
उपयोगी असं यावा.
एक कार्यकारी मंडळी सगळी आता बसलेली आहे ती बघा, वाढपी वाढपी सगळे.
विनू दादा हे बघ वाढू गेले आमचं.
अरे
ए इकडे नाही ते
सत्कार मूर्ती आमचे आडू आमचं इले काय.
सर तुम्ही बसा आधी.
रवली ते रवली.
तुम्ही कसं आम्ही घेतला हो झाला आमचा.
हम्म, आमचा झाला. हम्म.
हो नको हो नको.
अरे व्हिडिओ कॉल करूचे सगळे.
तुम्ही माका खंय फोन करा, आवर्जून येतले जावं. नांगर थंय ठेवून येतले.
हम्म.
व्हायरल म्हातारी असतो, बोलताना विचार करून बोल. हा पहिला तुका सांगतो.
उसळ पावायचा कार्यक्रम व्यवस्थित झालेलो तेव्हा आम्ही आता हळूहळू घरी जातो.
ते ह्या उसळी पाव उसळ पावसाठी दिल्या दिसता सगळ्यात शेवटी येईल आता एंट्री. पूनम मॅडमची एंट्री शेवटी आहे सगळ्यात. काय आला कचरा पेटीत, कचरा पेटीत हा वाळात नाही, वाळात जशी
खय खय कानाक कानाक दुसरीचो वास दाखवता. चला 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 मुलांनो, चला चला शाळेतल्या मुलांनो खेळायला चला, खेळायला चला.
मी पण जाणार.
अरे काय धरता, धर धर काय तू नंदन. हम्म नंदन दादा झालो आता. खय रे होतास?
तर अशा प्रकारे कार्यक्रमाचा समारोप झालेला आहे आणि पूनम मॅडम आपल्या पिशी घेऊन चाललेले आहेत. दिसतायत का? एकदा दाखव पूनम मॅडम, दिसतायत तुम्ही पिशी घेऊन?
तर अशा रीतीने मी उसळ पाव खाऊन चाललेला.
पाच पाव दाबून
ए एकच आला, एक एकच विचार कोणाक तर.
ते दहा म्हणतात मागे.
एकच खाले.
आणि हे लास्ट सगळ्यात शेवट मासे बिशे पकडून इलेले कार्यक्रमाचं संप
कार्य संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप ह्यांनी या दोघांनी केलेला इकडे.
शेवट शेवट रवलेले चणे यांका वाढण्यात येत आहेत.
हे नाही चणे नाही
पहिले जिल्हा असतो आम्ही, पण त्या बघून रडो आवारलो नसतो आमचं काही रे, त्यामुळे आम्ही शेवट काही
होय होय, काय बघ चांगलं.
सरांचा निरोप समारंभ रडारड झाली.
रडा रडा झाली असती परत, तुझे अश्रू अश्रू अनावर झाले असते आणि उसळीत पडले असते. कसे
ए तुका दे बाजू.
अध्यक्ष असल्या कारणान टोप लकलकीत करून यायचो.
गोखळ टाकल्यानी साबण नाही शोधतो ना घासली नाही. मी सकाळी मी सकाळी उठून कंटाळले, बडबडलंय घेऊन जा घरात.
गो टोप लकलकीत करायचो. हा,
दुपारी शोधतोय येऊन गो साबणाचा डबो खाया याक म्हणता अमको पाठी रवलेलो का आजे मी नाही पाठी रवलेले हा कर.
साबण हरवल्या कारणान मो मोठी चर्चा झालेली आहे. टोप पुढ्यात आणल्याने घासूक पण साबणच नाही हा.
बाबा आजच खरं पाणी घेतोय मी बाबा.
रक्का घ्यावा.
मी माथेरांचा पोरगी ऐकतच ना,
मग आता काय करणार?
काय टकलेर बसणार होती.
विनूक ठेवतात काय विचारा दोन महिने, तो बरोबर कांड्याप काढीत त्यांचा
विचारून घेऊया, विचारून घेऊया ना.
विचार. दोन महिन्यासाठी शिक्षक उपलब्ध आहे, पालक येतले बाबा नको रे बाबा आमच्या पोरांका घरात जाऊन दे.
हे चला, बाय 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 बाय.
ते जोरात करते आता, त्यांका मार कमी झालो ना. <laughs>
तेवढी बरं
चला.
चला
जेवा.
असेच येत रवा.
टाटा अदना मधनं येत राहा
असेच कार्यक्रम आमचे होईत राहा ते.
आणि अशीच आमका मधनं मधनं उसळ पाव घालीत राहा.
ए पाप्या, ए उद्या नाही रुमाल आणलं तर तुका पन्नास रुपये दंड.
हा तो रुमाल नाही म्हणून छत्री खाता.
नाही रे अजिबात ऐकत नाही.
आता ना हे गुरुजी गेलेत, पण हे गुरुजींका वाटतं हे एका पोचवतले.
हे हे खाद्य या गुरुजींका माकाव नाही करतो, बोला न बोला हैराण करतो. आता नाही नवीन इले त्यांका आता बघूया काय करतो. आजच नाही आजच इले ते
नवीन वाईट जरा घेतले बघून बघून, आजच ते घेतले माका ते दिसताच ते,
नाही पण घेतले नाही तर नाही ऐकायचे नाही, ऐकत नाही पोराची.
नाही तर आमका निरोप दी तू, आम्ही येतो दांडक्या मोठा घेऊन. अंजन अंजन पण रिटायरमेंट घेतल्या ना, बरोबर.
हो मी रिटायरमेंट घेतली. नवीन अध्यक्ष येईल ना.
नवीन अध्यक्ष गेले, आता काय करतात बघूया. ही काय उसळ, ही टोप घेऊन काय चालली उसळीचं?
वाटपाचो टोप.